काल माननीय राजसाहेब हिंदू धर्मातील अंत्यसंस्कारांच्या विधी संदर्भात त्यांनी काही सूचना केल्या, चांगल्या सूचना केल्या. याबद्दल nitesh Raneंना आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं आहे सर्व सूचना काय फक्त हिंदूंनाच करणार का? आता nitesh Raneंना आम्हाला विचारायचं आहे, तुमच्या घरामधल्या एखाद्या मुलाला संस्कार करायचे असतील तर तुम्ही काही शेजारच्या घरामध्ये जाऊन संस्कार करणार आहात का? मी जर हिंदू असेल आणि माझ्या धर्मामध्ये काही गोष्टी या बदलणं गरजेच्या असतील तर मी माझ्या धर्मातल्याच माझ्या माणसांनाच सांगणार ना, सूचना करणार. बरं, हिंदू धर्मामध्ये याच्या आधी ज्या रूढी परंपरा आहेत या बदलल्या नाही आहेत का? अनेक वेळा बदललेल्या आहेत. ज्या कालानुरूप नाहीत अशा रूढी परंपरा हिंदू धर्मामध्ये अनेकदा बदललेल्या आहेत आणि म्हणूनच हिंदू धर्म आजपर्यंत टिकला, वाढला. आता काय झालंय, nitesh Rane जसा एखादा माणूस नवीन मुसलमान झाला की जोरात बांग देतो ना, तसे नवीन भाजपीय झालेले nitesh Rane थोडे जोरात बांग देतात हिंदुत्वाची, इतकंच. बाकी हिंदुत्व, खरं हिंदुत्व अजून अंगामध्ये मुरायला थोडा वेळ लागेल त्यांना.